माननीय आमदार बोरनारे साहेब.
अध्यक्ष महोदय, 2024-25च्या पुरवणी मागण्यावरती चर्चा करण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, नगर विकास विभाग F2 F4 बाब क्रमांक 40 पान क्रमांक 33, गृह विभाग B1 B5 B10 बाब क्रमांक 2 पान क्रमांक 4, यापैकी नगर विकास विभागांतर्गत गेल्या 2.5 वर्षामध्ये माझ्या वैजापूर नगरपालिकेमध्ये एक अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम झालं, परंतु आणखीनही काही मागण्या वैजापूर नगरपालिकेच्या अंतर्गत त्या ठिकाणी मी करणार आहे. अध्यक्ष महोदय, तालुक्याचं गाव आहे, जवळजवळ 42,000 मतदान वैजापूर नगरपालिकेमध्ये आणि दररोज ग्रामीण भागामधून जनता वैजापूर शहरामध्ये त्या ठिकाणी अपडाऊन करते आणि म्हणून गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा फिल्टर प्लांट त्या ठिकाणी बंद आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, मी आपल्या वतीने सरकारला विनंती करणार आहे का वैजापूर नगरपालिकेचा नव्याने फिल्टर प्लांट त्या ठिकाणी झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी गोदावरीचं पाणी त्या ठिकाणी येतं, घोयगावला एक धरण त्या ठिकाणी साठवण तलाव बांधलेला आहे, परंतु जसजशी जनता त्या ठिकाणी वाढली तसं मी आपल्या मार्फत विनंती करणार आहे का घोयगावला गोदावरीचं पाणी येतं, परंतु नांदूर मधमेश्वरच्या कालव्याच्या अंतर्गत एक मोठं साठवण तलाव RCC मध्ये जर आपण त्या ठिकाणी बांधण्याचं आपल्या मार्फत मी विनंती करणार आहे का हे काम जर झालं तर जवळजवळ 4-5 महिने पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न वैजापूर शहराला त्या ठिकाणी पडतो तो त्या ठिकाणी होणार नाही. आणि म्हणून घोयगावचा साठवण तलाव त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरणासाठी निधी त्या ठिकाणी मंजूर करावं आणि नांदूर मधमेश्वर कालव्याच्या अंतर्गत एक कुठेतरी जागा फायनल करावी आणि तिथं एक साठवण तलाव पिण्याच्या पाण्याचं वैजापूर शहरासाठी त्या ठिकाणी बांधावं.
अध्यक्ष महोदय, नगरपालिकेची जर इमारत जर पाहिली तर एक डिपार्टमेंट एका ठिकाणी, दुसरा डिपार्टमेंट तिसऱ्या ठिकाणी, चौथा डिपार्टमेंट आणखी एका ठिकाणी. आणि म्हणून मी आपल्या मार्फत सरकारला विनंती करणार आहे का जर वैजापूरची नगरपालिकेची नवीन प्रशासकीय इमारत जर आम्हाला जर दिली तर एकाच छताखाली संपूर्ण डिपार्टमेंट नगरपालिकेचे त्या ठिकाणी चालतील. आणि म्हणून प्रशासकीय नगरपालिकेची इमारत त्या ठिकाणी देण्याची आपल्या मार्फत त्या ठिकाणी मी विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वच्छतेच्या विषयी या ठिकाणी मी मुद्दाम आपलं लक्ष वेधणार आहे का आपण 15व्या वित्त आयोगामधून त्या ठिकाणी स्वच्छतेला पैसे देतो, निधी देतो, परंतु खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी स्वच्छतेचं काम एखाद्या कॉन्ट्रॅक्टरच्या मार्फत त्या ठिकाणी पूर्ण केलं जातं. परंतु हे करण्याच्या ऐवजी या 15 वित्त आयोगाचा जो पैसा आहे, निधी आहे, त्यामधून जर आपण तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्वच्छता कर्मचाऱ्याची जर निवड केली, नेमणूक जर केली टेम्पररी, आणि त्यांच्या मार्फत जर स्वच्छतेचं काम जर केलं तर ते काम मला असं वाटतं का प्रशासकीय मार्फत त्या ठिकाणी चालेल आणि स्वच्छतेचं काम नगरपालिका चांगल्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी करील. आणि म्हणून स्वच्छतेसाठी तात्पुरत्या स्वरूपामध्ये कर्मचाऱ्याची त्या ठिकाणी निवड करावी, नेमणूक करावी असं या ठिकाणी आपल्या मार्फत विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय, गृह विभागावरती बोलायचं जर ठरलं तर वैजापूर पोलीस स्टेशन अंतर्गत वैजापूर शहर आणि 54 गावाचा त्या ठिकाणी समावेश आहे. गेल्या 10 वर्षामध्ये वैजापूर शहर पोलीस स्टेशन वेगळं करावं आणि वैजापूरचं ग्रामीण पोलीस स्टेशन त्या ठिकाणी वेगळं करावं असं 10 वर्षापूर्वी त्या ठिकाणी आम्ही प्रस्ताव दाखल केला, परंतु अद्यापपर्यंत तो त्या ठिकाणी वैजापूर शहर आणि ग्रामीणचं पोलीस स्टेशन त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय एकत्र चालतंय. आणि म्हणून वैजापूरचं ग्रामीण पोलीस स्टेशन करत असताना आमच्या भगगावच्या ग्रामपंचायतनी त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून देण्याचा ठराव 10 वर्षापूर्वी त्या ठिकाणी मांडला. आणि म्हणून वैजापूर शहराचं पोलीस स्टेशन वेगळं करावं आणि ग्रामीण भगगाव सारख्या ठिकाणी ग्रामीणच्या 54 गावचं पोलीस स्टेशन वेगळं करावं, त्यासाठी निधीची तरतूद करावी असं त्या ठिकाणी आपल्या मार्फत मी विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये 4 पोलीस स्टेशन आहे. शिऊर पोलीस स्टेशन आहे, वीरगाव पोलीस स्टेशन आहे, वैजापूर पोलीस स्टेशन आहे, सिल्लेगाव पोलीस स्टेशन आहे. परंतु या चारही पोलीस स्टेशनची जर आजची परिस्थिती जर पाहिली तर या ठिकाणी वैजापूर शहराचं पोलीस स्टेशनची इमारत कधी खाली पडल याचा त्या ठिकाणी भरोसा नाही. निजामकालीन इमारतीमध्ये पोलीस स्टेशन त्या ठिकाणी भरताय. आणि म्हणून आपल्या मार्फत मी गृह विभागाला विनंती करणार आहे का या ठिकाणी आमचं वैजापूर पोलीस स्टेशनची इमारत, वीरगाव पोलीस स्टेशनची इमारत, शिऊर पोलीस स्टेशनची इमारत आणि सिल्लेगाव पोलीस स्टेशनची इमारत ही नव्याने त्या ठिकाणी आपण मंजूर करावी अशी आपल्या मार्फत त्या ठिकाणी मी विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी पोलीस स्टेशनचा कारभार वैजापूरचा जर पाहिला तर 54 गाव आणि वैजापूर शहर आहे. जेव्हा जेव्हा मी पोलीस स्टेशनमध्ये भेट देण्यासाठी जातो तेव्हा त्या ठिकाणी एकच उत्तर आम्हाला त्या ठिकाणी मिळतं का स्टाफची संख्या कमी आहे. आणि म्हणून जर चांगल्या पद्धतीने सुरक्षा जर आपल्याला जर करायची जर असेल जनतेची तर ही स्टाफची संख्या, पोलिसाची संख्या त्या ठिकाणी वाढवण्याची त्या ठिकाणी गरज आहे. आणि म्हणून आपलं लक्ष मुद्दाम त्या ठिकाणी सुद्धा मी वेधण्याचा प्रयत्न करणार आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी नगरपालिका, नगर विभाग आणि गृह विभागाच्या मार्फत जेवढ्या जेवढ्या पुरवणी मागणीवरती या ठिकाणी मी बोललो, आपल्या मार्फत मी सरकारला विनंती करील का आमच्या या कामाला निधी उपलब्ध करून द्यावा. मला बोलण्याची संधी दिली या ठिकाणी धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.